नोकरी बघायला गेलं तर लागत नाही, पण ह्यामुळे आहे का नाही मधाचं काय पैसे येतात त्यामुळे आम्हाला हे करायला लागते. आम्हाला आहे का नाही कुठल्याही कामाची लाज वाटत नाही, आम्ही बिनधास्तपणे हे काम करत असतो. मध घ्या मध, ओरिजिनल गावरान मध, पाचशे पाकळ्यांचं मध, मध घ्या मध, ओरिजिनल मध, गावरान मध, मध घ्या मध, मध घ्या मध, ओरिजिनल मध, तीनशे रुपये पावशेर मध, बाराशे रुपये किलो मध, मध घ्या मध.
नमस्कार मित्रांनो, मी सध्या पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आहे आणि हा मोरगाव ते जेजुरी रोड आहे. यांचं शिक्षण एम ए झालेलं आहे, परंतु नोकरी नसल्याने त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मध विक्रीचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यांच्या पत्नी त्यांना अतिशय खंबीर साथ देत आहेत. या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांचे लक्ष वेधण्यासाठी ते अशा पद्धतीनं मोठ्याने आवाज देऊन मधाची विक्री करत आहेत. आपण आता ताईसोबत चर्चा करू आणि त्यांनी हा मधाचा व्यवसाय कधीपासून सुरू केला ते आपण जाणून घेऊ. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझे नाव रुपाली प्रमोद काळे. आम्ही हा मध विक्री तीन वर्ष झाला आम्ही करत आहे. इथं ग्राहकांना इथं थांबवण्यासाठी आम्ही जोर जोराने ओरडतो, मध घ्या मध, ओरिजिनल मध, गावरान मध, आयुर्वेदिक मध, पाचशे पाकळ्यांचं मध असं म्हणून आम्ही ओरडून ओरडून ग्राहकांना इथं आणून थांबवतो.
ओरिजिनल मध कसं ओळखायचं?
ह्याच्यातलं घमेलातून मध घ्यायचा आणि पाण्यामध्ये सोडायचा. मध जर खाली गेला तर म्हणायचं ओरिजिनल मध. आणि मधाची आहे का नाही बोटाने एकसारखी वरती खालीपर्यंत धार लागली की ते म्हणायचं ओरिजिनल मध. आणि दुसरा मध ते काकवी मिक्सी असतं त्या आहे का नाही तुटत तुटत धार लागत जाती, ती एकसारखी धार लागत नाही त्या मधाची. त्यावरून आपण ओळखायचा की ती डुप्लिकेट मध आहे.
मधाचे काय काय फायदे असतात?
मध आहे का नाही फॅटसाठी असतो, परत आहे का नाही लहान मुलांना खोकल्यासाठी ही मधाचा उपयोग चालतो. परत त्या मधाची मेन आहे का नाही बीळ पडलेले असतात पायांना, ते गरम करून ते लावण्यासाठी ती मधाचा उपयोग असतो.
मध कुठून जमा करून आणता तुम्ही आणि कोण काम करता याच्यामध्ये?
ह्यामध्ये माझे पती आणि माझे तिथं आहे का नाही समोर आहेत ते भाऊ असतात आणि ते भाऊ वरती चढून आहे का नाही ती मध काढतात. आम्ही रानावनातून झाडाला बघतो आणि मध काढून आणतो.
दिवसभरामध्ये किती मधाची विक्री होते?
दिवसभरामध्ये तरी तीन चार हजार पर्यंत मधाची विक्री होते की.
तुम्हाला आता बरेच जण तुमचे नातेवाईक वगैरे असतील किंवा तुमच्या ओळखीतले लोक असतील, तुमच्या शिक्ष पतीचं शिक्षण एम ए झालं आहे, तुम्हाला असं काही बोलत असतील ना, हे काय काम केलं तुम्ही असं सुरू
हा म्हणतात ना, पण आता ही करायला लागतं ना लहान मुलांसाठी, नाही नोकरी नाही म्हणल्या नोकरी बघायला गेलं तर लागत नाही, पण ह्यामुळे आहे का नाही मधाचं काय पैसे येतात त्यामुळे आम्हाला हे करायला लागते. आम्हाला आहे का नाही कुठल्याही कामाची लाज वाटत नाही, आम्ही बिनधास्तपणे हे काम करत असतो मधाची.
तर मित्रांनो, तुम्ही मोरगाव ते जेजुरी या मार्गाने जाणार असाल तर या ठिकाणी अवश्य थांबा. पण मार्केटमधून जे मध आणतो त्याच्याविषयी आपण कुठली खात्री देऊ शकत नाही किंवा कोणी घेऊ शकत नाही, परंतु हे मध तुम्हाला दिसायला जरी ते मासे दिसत असतील, म्हणजे विचित्र दिसतंय, परंतु ओरिजिनल मध असंच असतं आणि याचे खूप फायदे असतात. तीन वर्षापर्यंत हा मध टिकतो.
तर आपण आता त्यांचा नंबरसुद्धा जाणून घेऊ, जेणेकरून कोणाला जर मागवायचा असेल किंवा इथे यायचं असेल तर त्यांच्यासाठी सोयीचं होईल. दादा, आपला नंबर सांगा.
पंच्याहत्तर बावीस सत्त्याण्णव सत्तावन्न पन्नास, प्रमोद काळे.
मित्रांनो, अजून एक काळजी घ्या, कॉमेंटमध्ये तुमचा नंबर टाकू नका किंवा कोणाचा तुम्हाला स्वतःहून फोन आला त्यावर विश्वास ठेवू नका. अनेक जण तुम्हाला असे काही म्हणू शकतात की आमच्याकडे मध आहे, शंभर रुपये पाठवा, दोनशे रुपये पाठवा, तसा बिलकुल विश्वास ठेवू नका. समोरच्या नंबरलाच फोन करा आणि शक्य असेल तर व्हिडिओ कॉल करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा मध काढला जातो. आपण इथे लाईव्ह हा व्हिडिओ बघितलेला आहे. समोरचा नंबर आहे त्यावर कॉल करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण या ताई आणि त्यांचे पती खूप मेहनतीने हा व्यवसाय करत आहेत, त्यांना आपल्यासारख्यांची खूप गरज आहे. मी सुद्धा या ठिकाणी दोन किलो मध घेतलेला आहे. धन्यवाद.